साठे, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे, आज त्यांच्या या पुतळ्याच्या संदर्भात आम्ही न्याय मागायला रस्त्यावर उतरलो. ज्या अण्णाभाऊंनी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून गाथा गाऊन सगळ्या जगभर प्रसिद्धी केली, पवित्र काम केलं. छत्रपती शिवरायांचा स्वराज्याचा विचार सगळ्या जगात पोहोचवण्याचं पवित्र काम केलं. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढवून महाराष्ट्राला मुंबई मिळवून देण्याचं काम पवित्र केलं. या अण्णाभाऊ साठेंनी, ज्या अण्णाभाऊंनी 1.5 दिवस शाळेचं तोंड पाहिलं, पण जगामध्ये 28 भाषांमध्ये त्यांच्या साहित्य प्रकाशित करण्याला पात्र ठरले, ते अण्णाभाऊ साठे महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या समोर त्यांचा पुतळा आहे. इथं महाराष्ट्राची अस्मिता आहे ती, आणि त्या अस्मितेला गालबोट लावण्याचे दुष्ट कृत्य या देशातील, या राज्यातील इथले ते शासन प्रशासन आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि या ठिकाणी तहसील कार्यालय या ठिकाणी ज्या पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार करून अण्णाभाऊंच्या विचारांना दडपण्याचं दुष्ट काम केलं जात आहे, त्यासाठी महाराष्ट्रामध्ये जे भविष्यात आंदोलन होईल त्या आंदोलनाला जबाबदार ही भ्रष्टाचारी देशद्रोही मंडळी जबाबदार असतील आणि यापुढे महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटलं जाईल. आणि अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार ज्यांनी ज्यांनी अण्णाभाऊंच्या विचारांच्या वारसांना दडपण्याचं काम करत आहेत, या मेट्रोच्या माध्यमातून जे काम चालवलेलं आहे, बदनाम मेट्रोला करायचं आणि भ्रष्टाचार स्वतः करायचा, असे पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त जे डोळ्यावर चष्मा कुठला घातला आम्हाला माहिती नाही, पण तो चष्मा उतरायचं काम या ठिकाणी असलेली जनता केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसारच गुन्हा दाखल करण्यासाठी राज्यभर आम्ही आंदोलन करणार आहोत, असं आमचं नेतृत्व करणारे आमचे आदरणीय नेते संदीपानजी झोंबाडे साहेब आणि आदरणीय स्वराज्याचे आमच्या स्वराज्याचे वारसदार जाधवराव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्रातल्या समाजाला जाणीवपूर्वक आवाहन करतो की अण्णाभाऊ साठे म्हटले होते, ही न्यायव्यवस्था कित्येकांची रखेल झाली, ही न्यायव्यवस्था कित्येकांची रखेल झाली, संसद ही हिजड्यांची अवलाद झाली, हिजड्यांच्या माग महाराष्ट्रातला मांग लावल्याशिवाय यापुढे इथला कार्यकर्ता शांत बसणार नाही. राज्यभर हे आंदोलन पेटवलं जाईल.
लोकशाहीर अण्णाभाऊ.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक दिन आहे. ज्या रयतेचे राजाने रयतेवरती छत्र धरलं, आज त्याच 6 जूनच्या दिवशी आमच्या सर्व बांधवांना रस्त्यावर येऊन उन्हामध्ये हे आंदोलन करावं लागतंय. हे प्रशासनाचं आणि इथल्या राज्यकर्त्यांचं मोठं अपयश आहे की आजच्या दिवशी तरी आमच्यावरती ही वेळ यायला नव्हती पाहिजे. आणि हे आंदोलन यासाठी आहे की भक्ती शक्तीच्या ठिकाणी जिथे मेट्रो स्टेशन होणार आहे त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि छान पैकीचं सुशोभन केलेलं आहे. मेट्रोचं स्टेशन व्हावं या मागणीखाली ती जमीन, म्हणजे त्याचे दोन उद्देश आहेत. एक पहिला उद्देश ती जमीन बिल्डरांच्या घशात घालणे आणि दुसरा उद्देश जो छुपा उद्देश आहे ते अण्णाभाऊ साठेंचा पुतळा तिथून गायब करणे. त्याच्यामुळे प्रशासनाचा हा जो डाव आहे त्याच्यामागे राजकीय लोकांची पण एक षडयंत्र आहे. कारण हे बदमाश लोक, हे हरामखोर लोक निवडणुकीपुरते, मतापुरते जनतेच्या सोबत असतात आणि निवडून गेल्यानंतर टेंडर, TDR, टक्केवारी अशा लोकांच्या सोबत असतात. त्यामुळे निवडणुकीच्या अगोदर जनतेमध्ये, निवडणुकीनंतर बिल्डरच्या मांडीला मांडी लावून बसतात. आणि हे जिथं शिवाजी महाराजांची जयंती होते, अण्णाभाऊ साठेंची जयंती होते आणि भविष्यामध्ये इथली लोकसंख्या वाढेल, हजारो लोकांना बसण्याची व्यवस्था पाहिजे. नेमकी त्याच जमिनीवर यांना मेट्रोचं स्टेशन का करायचंय याच्या मागचे दोन हेतू आहेत की ही जमीन बिल्डरांच्या घशात घालून पुढाऱ्यांना मालामाल व्हायचे आणि त्याच वेळी जनतेला कंगाल करायचे. आपण हे होऊ देणार नाही. तुम्हाला तिथे मेट्रो स्टेशन करायचं असेल तर थोडं मागे पुढे तुम्ही करू शकता. नेमकं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे, त्याच्या डोक्यावरतीच तुम्हाला स्टेशन करायची गरज नाही. जर तुम्ही अण्णाभाऊ साठेंच्या डोक्यावर स्टेशन बनवताल तर आम्ही तुमच्या डोक्यावर वरवंटा ठेवल्याशिवाय राहणार नाही. ओके. आणि फक्त लोक जनता निवडणुकीपुरतीच आंदोलन करेल असं तुम्ही समजू नका. जसं मराठा क्रांती मोर्चावाल्यांनी, कार्यकर्त्यांनी सगळ्या पुढाऱ्यांची फार धोतरं पिवळी केली होती, तसं हे पिवळी पट्टी बघून मी तुम्हाला सांगतो, सगळ्या पुढाऱ्यांचे अंडरपॅन्ट पिवळ्या केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा मुद्दा तेवढा सेन्सिटिव्ह आहे. ज्यांनी जगाला साहित्याच्या माध्यमातून दीनदलितांचं दुःख आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, त्याच अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी आम्ही सगळे लढण्यासाठी मागे पुढे अजिबात बघणार नाही. तुम्हाला मेट्रो स्टेशन करायचं असेल तर थोडं आणखी पुढे जाणार, फार देवरोडपर्यंत गेलं तर काय वाईट आहे, देवरोडच्या लोकांचं भलं होते. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जे पहिलं बुद्धविहार बांधलं तिथपर्यंत पण जाऊ दे. म्हणजे लोकांना अण्णाभाऊ साठे स्टेशन, इथे एक स्टेशन तुम्ही बनवा, तिथे पण अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला अभिवादन करता येईल, बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत पण तुम्हाला जाता येईल. स्टेशन तुम्हाला बनवायचं असेल तर मी अनेक देशांमध्ये मेट्रोमध्ये बसलेलो आहे, फार रशियापासून ते अमेरिका मी फिरलेलो आहे. तिकडे मेट्रो स्टेशन असतात. ज्या ठिकाणी असं जमिनीवर अडचण येते तिथे अंडरग्राऊंड 4-4 10-10 माळ्याचे रेल्वे स्टेशन, मेट्रो स्टेशन मी बघितले. जर प्रशासनाला करायचं असेल त्यांनी अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन करा आणि जिथं ते स्टेशन वर येतं ना तिथे चांगली हिरवळ करून अण्णाभाऊ साठेंचं पूर्ण शिल्प तयार करा. अण्णाभाऊ साठेंची पूर्ण जीवनसृष्टी, जसं भीमसृष्टी आंबेडकर पुतळ्यापाशी आंबेडकर चौकात उभी आहे, तशीच अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्यातली संपूर्ण सृष्टी, म्हणजे आता फक्त पुतळा आहे, जर मेट्रो स्टेशन केलं तर आम्हाला पुतळ्यासह अण्णाभाऊ साठेंचं संपूर्ण साहित्य आणि त्यांच्या आयुष्यातले सर्व प्रसंग याची एक अण्णाभाऊ सृष्टी सुद्धा तिथे तयार करा. तर नागरिक तुमच्या सोबत असतील. जर तुम्ही तिथं स्टेशनच्या नावावरती ती म्हणजे ती जमीन बिल्डरांच्या खिशात घालून कमर्शियलमधून तुमचा कमर्शियल धंदा करू पाहताल तर जनता तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आमचं या व्हिडिओच्या माध्यमातून, या प्रसंगाच्या माध्यमातून शंकरराव तडाखे आहेत आणि बाकी आमचे संदीपान झोंबाडे आणि सगळे मंडळी आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून कोण आले? हा झोंबाडे साहेब या. मला वाटतं तहसीलदार आले असते तर आता त्यांना मी तडाखा दिला असता की तुम्ही इथं पाहिजे, तुम्ही एसी मध्ये, आमचे नोकर एसी मध्ये आणि मालक उन्हामध्ये, हे चालणार नाही. उलट जेव्हा असा मोर्चा निघतो त्यावेळी प्रशासनाने त्यांना चहा पाणी नाश्ता हे सुद्धा दिलं पाहिजे. कारण नोकरांनो हे लक्षात ठेवा, तुमचे बाप आलेत, तुमचे मालक आलेत आणि मालक आल्यावर कर्मचाऱ्यांनी खाली येऊन निवेदन घ्यायचं असतं. आणि हे तुम्हाला कळत नसेल तर ते कळून द्यायच्या जागा पण आमच्याकडे आहेत.
आजच्या मोर्चाची जर गांभीर्यानं दखल नाही घेतली तर पुढचं पाऊल आपलं काय असेल आणि रूपरेषा कशी असेल?
खूप वेगवेगळ्या प्रकारची युनिक आंदोलन आम्ही करू. ज्या टेबलावर हे बसतात ना त्या टेबलावर त्यांना बसता येणार नाही आणि ज्या खुर्चीवर बसतात ना त्या खुर्चीवर त्यांना बसता येणार नाही. खाली अशा काय वस्तू ठेवू की खुर्चीवर बसता येणार नाही आणि टेबलावर असं काय ठेवू की टेबला खालून काय घेता येणार नाही. अशा सगळ्या बाजूने जाम केल्याशिवाय राहणार नाही. कारण या देशामध्ये कागद आणि पेन हे सगळ्यात शक्तिशाली आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो घटनेचा अधिकार दिलेला आहे त्यानुसार आम्ही असे काही कागद रंगवू की तुम्हाला तहसीलदार, कलेक्टर पासून तुमचा आयुक्तापासून सगळ्यांवरती आम्ही हायकोर्टामध्ये अशा प्रकारची याचिका टाकू की तुम्हाला पगार पण मिळणार नाही आणि पेन्शन पण मिळणार नाही. मग तुम्ही आणि तुमचे बिल्डर तुमचं बघून घेऊ आम्ही काय करायचं.
तर मुख्यमंत्र्यांनी आपल्या समाजाला फसवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की बिल्डराच्या घशात जमीन जाऊ देणार नाही, मात्र आज आपल्याला फसवण्याचा प्रकार घडलेला आहे. काय सांगाल?
मुख्यमंत्र्यांनी समाजाला फसवलंय. महाराष्ट्रातला प्रत्येक नेता हा बहुजन समाजाच्या लोकांना फसवत आलेला आहे. गेल्या 75 वर्षामध्ये आमची फक्त फसवणूक झालेली आहे आणि म्हणून अण्णाभाऊ साठे त्याच वेळी म्हणले होते की आजादी झुटी आहे, देश की जनता भुकी आहे. अजूनही आमचे लोक उपाशी येतं आणि मुख्यमंत्री काय आश्वासन देणार आहेत? मुख्यमंत्री बिल्डरांकडूनच अपेक्षा करतात आणि ज्यांना म्हणजे यांना पैसे जे कोण मिळतात ना ते त्यांच्या बाजूने असतात. त्यामुळे आपण हे दाखवून दिलं पाहिजे येत्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी फसवलं असेल आणि जो जो अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या विद्रुपीकरणामध्ये सहभागी असेल, जो जो कटात सामील असेल त्याला आपण असं टकमक टोकावून ढकललं पाहिजे की त्याच्या 5 पिढ्या पुढच्या राजकारणात उभं राहायला घाबरल्या पाहिजे.
पहिल्यांदा मी एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगू इच्छितो. अण्णाभाऊंचा पहिला पुतळा ज्या ठिकाणी होता तिथून स्थलांतरित पलीकडच्या बाजूला करत असताना महानगरपालिकेने मला 21 गुंठ्याचं आश्वासन दिलं होतं. 21 गुंठ्याचं आश्वासन दिल्यानंतर तुम्हाला सांगतो 8 गुंठ्यावर आली, 8 गुंठ्यावरून 4.5 गुंठ्यावर आली आणि 4.5 गुंठ्यावरून फक्त 2.5 गुंठ्यामध्ये अण्णाभाऊंचं ते पुतळा आणि ते गार्डन करण्यात आलं. म्हणजे किती मोठी फसवणूक आहे समाजाची समजून घ्या.
आणि आज रोजी अण्णाभाऊंचं हे जे स्मारक आहे, हे स्मारक खऱ्या अर्थानं दाबून टाकण्याचं, पुसून टाकण्याचं षडयंत्र इथल्या व्यवस्थेनं सुरू केलेलं आहे. परंतु या व्यवस्थेला आम्ही सडेतोडपणे आज आम्ही काही अंशी या ठिकाणी आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. परंतु भविष्य काळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त असो, इथले पदाधिकारी असो, इथले नगरसेवक असो, इथला आमदार असो, ना तिथला खासदार असो, त्यांना आम्ही पळता भुई थोडी करू. कसं आहे, माणसं जोपर्यंत शांत असतात तोपर्यंत शांत असतात. एकदा ना माणसं बिघडले नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं, अण्णाभाऊंच्या विचारानं, छत्रपती शिवाजीराजांच्या, शाहूराजांच्या, महात्मा फुलेंच्या विचारानं प्रेरित झालेली ही जी जमात आहे, ही जमात अन्याय कधीही सहन करत नसते. फक्त आज आम्ही त्यांना इशारा दिलाय की मेट्रो तुम्ही पुढे घ्या, जर नाही घेतलं तर मेट्रोचं कायमस्वरूपी काम बंद पाडू. दुसरा मुद्दा, या ठिकाणी जे आमचं 4 एकर 17 गुंठे जी जागा दिलेली आहे त्यामध्ये अतिशय षडयंत्रपूर्वक शांत डोक्यानं काम दाखवले त्यांनी. ही जागा अण्णाभाऊ साठेच्या सांस्कृतिक भावनासाठी 4 एकर 17 गुंठे जागा ही प्राधिकरणाकडून महानगरपालिकेने घेतलेली जागा आहे. आमची गेली 20-25 वर्षाची मागणी आहे, ती कुठेतरी पूर्ण झाली आणि पूर्ण झाल्यानंतर इथल्या व्यवस्थेनं, इथल्या जातीवादी काही मंडळींनी अण्णाभाऊंचं नाव त्यांना खुपतं, कारण या ठिकाणी मनुवादी वृत्तीची लोक आजूबाजूला सगळे राहत आहेत, त्यामुळे त्यांना अण्णाभाऊंचं स्मारक हे खुपत आहे. परंतु या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो, ज्यांनी ज्यांनी जागा बळकवली, ज्यांनी ज्यांनी खोटे ठराव केले, ते ठराव निष्कासित करावे ही आयुक्तांना आमची मागणी आहे. आम्ही विनंतीपूर्वक आम्ही मागणी करतो, जर हे ठराव निष्कासित नाही झाले तर आम्हाला महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या कार्यालयात घुसून आम्हाला ते करावं जे काम करायचंय ते आम्ही करू, एवढं आता या प्रसंगी सांगू इच्छितो.
पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीनं आज आपण तहसीलदार कार्यालयावरती या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चाचं नेतृत्व नेते संदीपानजी झोंबाडे यांनी केलं. याच्यामध्ये प्रमुख ज्या मागण्या होत्या, अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाच्या डोक्यावरती मेट्रोचं स्टेशन येत असल्यानं अण्णाभाऊंचा पुतळ्याचं विद्रुपीकरण या ठिकाणी होणार होतं. तो स्टेशन पुढे किंवा पाठीमागे घ्या अशा प्रकारची या ठिकाणी मागणी होती. दुसरी मागणी होती अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. तिसरी मागणी होती आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा महापुरुषांच्या यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात यावं. अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही तहसीलदार कार्यालयावरती या ठिकाणी मोर्चा घेतलेला होता. तहसीलदारांनी अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करून या ठिकाणी शासन स्तरावरती पाठपुरावा करणार आहे अशा प्रकारचं आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. या मोर्चामध्ये समाविष्ट झालेल्या सर्व समाज बांधवांचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि लवकरच या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय मेट्रोच्या संदर्भातला तहसीलदारांच्या प्रमुख मध्यस्थीने या ठिकाणी होणार आहे याचा मला ठाम विश्वास आहे. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीने भव्य अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर या ठिकाणी हा मोर्चा होत असताना यदा कदाचित 18व्या लोकसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत. त्या निवडणुका संपल्याबरोबर यदा कदाचित देशातला हा पहिला मोर्चा असेल की आज पिंपरी चिंचवड शहरातील मातंग समाज हा मोठ्या संख्येने या ठिकाणी रस्त्यावर उतरून या तहसीलदार कार्यालयावर त्यांनी आज धडक दिलेली आहे. या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी काही मागण्या या ठिकाणी शासनाकडे केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये निगडी या ठिकाणी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या असलेल्या पुतळ्याच्या जागेवरती मेट्रो स्टेशनचं काम सुरू करण्याचा या ठिकाणी घाट प्रशासनाच्या माध्यमातून घालण्यात आलेला आहे. त्या निषेधार्थ या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाच्या अनुषंगाने अनेक मागण्या घेऊन हा समाज या ठिकाणी आज तहसीलदाराकडे आलेला असताना या मागण्यासोबतच मातंग समाजाला या ठिकाणी अनुसूचित जातीमध्ये एकत्रित असलेल्या 13% आरक्षणाची अवकरेनुसार वर्गवारी करून प्रत्येक जातींना त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे, ही एक प्रमुख मागणी या ठिकाणी घेऊन आलेली असतानाच या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी सर्वात पहिले जे या ठिकाणी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी या ठिकाणी पुण्याच्या गणपेठ या ठिकाणी सन 1822 साली एक क्रांती शाळा सुरू केली आणि त्या क्रांती शाळेच्या माध्यमातून अनेक समाज सुधारक, अनेक क्रांतिकारक घडवले. त्यामुळे पुढे जाऊन 1947 हा देश स्वतंत्र झाला. खऱ्या अर्थाने या स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ या महावीराने या देशामध्ये रवली. त्या आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव आजपर्यंत राष्ट्रपुरुषांच्या महायादीमध्ये आलेलं नाही, तर ते राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव समाविष्ट करण्यात यावं. त्याचबरोबर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा पुरस्कार दिला पाहिजे. या मागण्या घेऊन या ठिकाणी हा समाज आलेला असताना काही वेळापूर्वी या ठिकाणच्या तहसीलदारांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे की या मागण्यावरती आपण तात्काळ या ठिकाणी विचार करण्यात यावा. मात्र निश्चित मी या माध्यमातून आपल्या चॅनेलच्या माध्यमातून प्रशासनाला एवढी विनंती करेन की या मागण्या जर आपण मंजूर केल्या नाही, हा समाज आता झोपलेला समाज राहिलेला नाही, हा जागृत समाज झालेला आहे. निश्चित त्याने आचारसंहिता संपल्याबरोबर या ठिकाणी येऊन आपल्या शक्तीचं या ठिकाणी प्रदर्शन केलेलं आहे. पुढे जर भविष्यामध्ये शासनाने जर या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर या ठिकाणचा हाच मातंग समाज आपला कायदा हातामध्ये घेऊन या ठिकाणी रस्त्यावर उतरून या ठिकाणी शासनाशी लढा दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या चॅनेलच्या माध्यमातून मी शासनाला इशारा देतो.
लोकसभेच्या अनुषंगाने, निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ते सभा घेत असताना काही स्थानिक समितीचे जे मेंबर आहेत ते भेटले होते आणि भेटी संदर्भात त्यांनी 5 एकर जागा जी आहे ती मागितली होती. मात्र फक्त यांनी कागद दाखवण्याचं काम केलं आणि इलेक्शन संपल्यानंतर त्यांनी ते जे आहे मॅटर काम चालू केलेलं आहे. याबद्दल आपली भूमिका काय असणार भविष्यामध्ये?
निश्चित शासनाच्या माध्यमातून ज्या राज्यकर्त्यांनी या ठिकाणी मातंग समाजाला दिलेल्या आश्वासनाची जर पूर्तता होत नसेल तर आता लोकसभा झालेली त्या काही महिन्यामध्ये विधानसभा या ठिकाणी लागणार आहे. त्या विधानसभेपूर्वी या राज्यकर्त्यांनी दिलेलं आश्वासन जर पूर्ण केलं नाही तर या विधानसभेला मातंग समाज या सर्व राज्यकर्त्यांना आपली ताकद दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.